मित्रांनो, ही खरी घटना मुंबईची आहे. मुंबईमध्ये एक परिवार राहत होता. त्याच परिवारामध्ये एक व्यक्ती होता ज्याचं वय पंचावन्न वर्षाच्या जवळपास होतं. त्याचं नाव दिवाकर होतं. दिवाकरचा एक बावीस वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव हरीश होतं. हरीश आणि दिवाकर हे दोघे राहत होते. दिवाकरच्या पत्नीचे काही वर्षापूर्वीच निधन झालं होतं. आता परिवारामध्ये हरीश आणि दिवाकर हे दोघेच राहत होते. हरीश आपल्या वडिलांच्या बिझनेसमध्ये त्याची साथ देत होता. परंतु आता हरीशच्या लग्नाची चिंता दिवाकरला होती आणि दिवाकर पूर्ण नातेवाईकामध्ये आजूबाजूला सर्वांना सांगितले होते की एखादी चांगली मुलगी असेल तर आम्हाला कळवा, हरीशचे लग्न करायचे आहे. काही दिवस दिवसानंतर तीन महिन्यानंतर हरीशसाठी एक स्थळ येते. तिचं नाव अनिता असते. मित्रांनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही कथा ऐकून तुम्ही देखील हैराण होऊन जाल, त्यासाठी कहाणी शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, अनिताचं वय वीस वर्षाच्या जवळपास होतं आणि ती दिसायला एवढी सुंदर होती की तिला जे कोणी पाहेल ते फक्त पाहतच राहील आणि पहिल्या नजरेतच पसंत करेल. हरीशचे वडील जेव्हा अनिताला पाहायला जातात तेव्हा ते तिला पहिल्याच नजरेत तिला पसंत करतात आणि आपल्या खिशातील एक हजार रुपये तिला शगुन म्हणून देतात. आता एक दिवस हरीश पण अनिताला पाहायला येतो आणि तो पण तिला पसंत करतो. दोन महिन्यानंतर त्यांचे लग्न होते. अनिता हरीशच्या घरी येते आणि जेव्हा हरीश आणि अनिताची सुहागरात असते तेव्हा अनिता हरीशच्या रूममध्ये बसलेली असते. अकरा वाजण्याच्या सुमारास हरीशचे मित्र हरीशला त्याच्या रूममध्ये नेऊन सोडतात. रूममध्ये गेल्यावर अनिता आणि हरीश दोघे एकमेकांसोबत बोलत असतात. हरीश आपल्याबद्दल आणि अनिता तिच्याबद्दल एकमेकांना सांगत असतात. असं करता करता दोन तास ते एकमेकांशी बोलतात. त्यानंतर ते सुहागराच्या तयारीला लागतात. हरीश अनिताच्या अंगावरील एक एक दागिना काढतो आणि पुन्हा कपडे काढतो आणि तो अनितासोबत एवढ्या जोरदार पद्धतीने संबंध बनवतो की पहिल्याच रात्री अनिताची हालत खूप खराब होते. त्यानंतर ते थकल्यानंतर दोघे तिथे झोपून जातात. मित्रांनो, उद्या सकाळी जे नातेवाईक लग्नामध्ये आले होते ते हळूहळू करून निघून जातात आणि संध्याकाळी अनिता सर्वांसाठी मस्त जेवण बनवते आणि आपल्या रूममध्ये जाऊन बसते. जेव्हा हरीश कामावरून येतो तेव्हा ते तिघे मिळून जेवण करतात आणि आपल्या रूममध्ये जातात. आज पण हरीश खूप मूडमध्ये असतो आणि तो अनितासोबत आजही जोरदार संबंध बनवतो. हरीश अनिताला भरपूर शारीरिक सुख देत होता आणि अनिताही खूप खुश होती. मित्रांनो, असं करत दोन महिन्याचा वेळ जातो. आता हरीश आपल्या ऑफिसमध्ये जात असतो आणि संध्याकाळी घरी परत येतो आणि अनिताने पण घराला पूर्णपणे आपलेसं केलं होतं. हरीश नेहमीप्रमाणे ऑफिसला जात होता, पण त्या दिवशी हरीशच्या गाडीचा समोरासमोर ॲक्सिडेंट होतो आणि त्यात हरीश जागीच मरण पावतो. तिथल्या एका व्यक्तीला तो दिवाकरचा मुलगा असल्याचे समजते आणि तो लगेच दिवाकरला फोन करतो. दिवाकर आणि अनिता लगेच घटनास्थळी पोहोचतात आणि जेव्हा अनिता हरीशला पाहते तेव्हा ती जोरात ओरडते आणि खूप रडायला लागते. पण काय करणार, घटना घडून गेली होती, त्यामुळे ते हरीशचा अंतिम संस्कार करतात. आता अनिताला घर खायला उठले होते. तिला पावलोपावली हरीशची आठवण येत होती, कारण अनिता हरीशवर खूप प्रेम करत होती. एक दिवस अनिताचे सासरे दिवाकर तिच्याजवळ येतात आणि तिला म्हणतात, बेटा तू शिकलेली आहेस, त्यामुळे तू ऑफिस सांभाळू शकतेस, आणि तिला ऑफिसची जिम्मेदारी देतो. आता अनिता ऑफिसमध्ये येणं जाणं सुरू करते आणि काही दिवसातच ती पूर्ण ऑफिसची जिम्मेदारी घेते. आता रोज अनिता ऑफिसला जात होती आणि संध्याकाळी घरी येत होती. आता तिला समजलं होतं की ऑफिसच्या माध्यमातून किती पैसा जमा होतो, किती बँक बॅलन्स आहे आणि बिझनेसमधून किती नफा मिळतो. हे सर्व पाहून ती हैराण होऊन जाते आणि आता तिची नियत बदलू लागते. आता पैशाची हाव सुटली होती आणि तिला हे सगळं तिच्या नावावर करून घ्यायचं होतं. पण अनिताचा सासरा म्हणजेच दिवाकर अजून जिवंत होता, त्यामुळे तिला कोणतीही हालचाल करता येत नव्हती. मग तिने असं ठरवलं की दिवाकरलाच आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसवायचं आणि पूर्ण प्रॉपर्टी, बँक बॅलन्स आणि बिझनेस आपल्या नावावर करून घ्यायचं.
आता जी अनिता होती ती संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर आपल्या सासऱ्याच्या समोर छोटे छोटे कपडे घालून फिरायची आणि कधी कधी तेल घेऊन त्यांच्या पायांची मालिश करून द्यायची. आता दिवाकरला पण तिचे हावभाव समजत होते आणि त्याला पण वाटले की आता अनिताला प्रेमाची गरज आहे. एक दिवस ऑफिसमधून येताना एका मेडिकल स्टोअरमधून एक शक्तिवर्धक गोळ्याचे पॅकेट घेऊन येते आणि रात्री दुधामध्ये शक्तिवर्धक गोळी मिसळून ती आपल्या सासऱ्याला प्यायला देते. सासरा दिवाकर हे दूध पितो. त्यानंतर थोड्या वेळातच त्याच्या शरीरात उत्तेजना निर्माण होते. आता तो स्वतःला आवरू शकत नव्हता आणि अनिता त्याच्या रूममध्ये तेल घेऊन जाते आणि त्याच्या पायाची मालिश करू लागते. पण दिवाकर आता स्वतःला आवरू शकत नव्हता. तो तिला पकडतो आणि तिच्यासोबत अश्लील चाळे करू पाहतो आणि त्याला हे सगळं माहीत असते, त्यामुळे ती त्याला साथ देते आणि दिवाकर आणि अनिता एकमेकांसोबत शारीरिक संबंध बनवतात. दिवाकर एवढे जोरदार संबंध बनवतो की अनिताची हालत पुन्हा एकदा खराब होऊन जाते. आता हे रोजच झालं होतं. अनिता ऑफिसमधून यायची तेव्हा रात्री ती आपल्या सासऱ्यासोबतच झोपत होती आणि ते दोघं संबंध बनवत होते. अशी करून सात महिन्याचा कालावधी जातो. आता त्यानंतर अनिता गर्भवती राहते. आता तिला सुचत नव्हतं की समाजाला काय उत्तर द्यायचं, त्यामुळे ती दिवाकरला मारण्याचा प्लॅन बनवते आणि एक दिवस त्याच्या चहामध्ये विष टाकून ती त्याला देते. दिवाकर चहा घेतल्यानंतर काही वेळातच मरण पावतो आणि ती आजूबाजूच्या शेजाऱ्यांना बोलून आणते आणि त्यांना म्हणते की दिवाकरला हार्ट अटॅक आला. पण शेजाऱ्यांना तिच्या बोलण्यावर विश्वास नव्हता. शेजारी पोलिसांना बोलवतात आणि पोलीस चौकशी करतात. चौकशीच्या नंतर दिवाकरची बॉडी ताब्यात घेतली जाते आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवले जाते. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्याच्या नंतर साफ साफ लिहिलेलं असतं की दिवाकरचा मृत्यू हा विषामुळे झालेला आहे. पोलीस आता अनिताला ताब्यात घेतात आणि तिची चौकशी सुरू करतात. तिच्यावर जबरदस्ती करून विचारपूस केल्याच्या नंतर ती सर्व खरं सांगते. आता पोलीस तिच्यावर केस करतात आणि जेव्हा तिची कोर्टात केस जाते तेव्हा तिला कोर्ट आजीवन कारावासाची शिक्षा सुनावते. मित्रांनो, या कहाणीचा उद्देश कोणाचाही मन दुखावण्याचा नाही किंवा समाजात वाईट प्रसार करण्याचा नाही. केवळ सतर्क राहणे हा एकमेव उद्देश आहे. मित्रांनो, कहाणी तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.